नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी ॲडव्होकेट अनिल पवार, नालंदा एज्युकेशनल कन्सल्टन्सी, बुलढाणा. मित्रांनो, नीट 2025ची परीक्षा ही संपलेली आहे आणि आता आतुरतेने निकालाची वाट पाहणे सुरू आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्यातील BAMSच्या ॲडमिशनच्या अनुषंगाने काय प्रक्रिया आहे, त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्याची प्रक्रिया आणि अदर स्टेटमध्ये असलेले कॉलेजेस त्याबाबतची प्रक्रिया, तसेच डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये जे काही कॉलेजेस आहेत त्याची जी प्रवेश प्रक्रिया आहे ती कशी राहणार आहे याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून या प्रकारचे अपडेट्स आपणाला वेळोवेळी मिळत राहतील. तर मित्रांनो, BAMS या कोर्ससाठी ॲडमिशन घेताना जे महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी जो क्रायटेरिया आहे तो क्रायटेरिया असा आहे की तो विद्यार्थी त्यांनी 10वी आणि 12वी हे महाराष्ट्रातून झालेली पाहिजे आणि डोमिसाईल हे त्यांचं महाराष्ट्राचं पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्र राज्याचा जो 85% कोटा आहे त्या 85% कोट्यात त्याला अप्लाय करता येईल. आता BAMSचा रिझल्ट लागल्यानंतर जी प्रवेश प्रक्रिया अवलंबिली जाते त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून निवड प्रक्रिया सुरुवात केली जाते. आता महाराष्ट्र राज्यातून CET सेलच्या माध्यमातून ज्या जागा भरल्या जातात, मग त्या गव्हर्नमेंट कॉलेजेस असतील, त्याचबरोबर प्रायव्हेट आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेज ज्याला आपण म्हणतो त्या कॉलेजेसच्या जागा आहेत त्या भरल्या जातात. तर 85% कोट्यामध्ये जे विद्यार्थी येतात ते स्टेट कोट्यामध्ये येतात आणि 15% कोटा जो आहे गव्हर्नमेंट कॉलेजेसचा त्याच्यामध्ये सुद्धा ऑल इंडिया कोट्यातून 15% जागा भरल्या जातात. त्याचबरोबर जे सेमी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजेस आहेत त्यामध्ये सुद्धा CET सेलच्या वेबसाईटवरूनच त्या माध्यमातूनच इतर राज्यातील विद्यार्थ्यांसाठी त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 15% ऑल इंडिया कोटा जो आहे त्यामध्ये सुद्धा अर्ज करता येतो. महाराष्ट्र राज्यात एकूण 122 कॉलेजेस आहेत, ज्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजेस जे आहेत ते 22 आहेत आणि त्याचबरोबर प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेज ज्याला आपण म्हणतो ते 104 कॉलेजेस आहेत. तर गव्हर्नमेंटचा जो कोटा आहे तो 85% कोटा आणि 15% हा ऑल इंडिया कोट्यासाठी असतो. तर प्रायव्हेट आणि सेमी गव्हर्नमेंट हे जे कॉलेजेस आहेत यामध्ये 85% कोटा हा CET सेलच्या माध्यमातून भरला जातो. त्याचबरोबर इन्स्टिट्यूशनल कोटा सुद्धा असतो. आता इन्स्टिट्यूशनल कोट्यामधून जे ॲडमिशन होतात या मेरिट बेसवरच होत असतात. फरक फक्त एवढाच असतो की इलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये जर तो विद्यार्थी येत असेल आणि इन्स्टिट्यूशनल कोट्यामध्ये जर ॲडमिशन घेतलेली असेल तर ती मेरिट लिस्टनुसारच भरल्या जाते आणि ओपनच्या विद्यार्थ्याला जी काही ट्युशन फी आहे त्याच्या 3 पट फी इन्स्टिट्यूशनल कोट्यामध्ये भरावी लागते.
आता दुसरा जो आहे कोटा, त्यामध्ये ऑल इंडिया कोटा येतो. तर ऑल इंडिया कोटा जो आहे तो AACCC या वेबसाईटवरून सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे कॉलेजेस आहेत, त्याचबरोबर सेंट्रल युनिव्हर्सिटी जे आहेत, गव्हर्नमेंट कॉलेजेस, सेंट्रल युनिव्हर्सिटीचे कॉलेजेस आणि त्याचबरोबर deemedcolleges या संपूर्ण जागा या AACCC या वेबसाईटवरून भरल्या जातात. तर AACCC या वेबसाईटवरून ऑल इंडिया लेवलवर या ज्या जागा भरल्या जातात त्यामध्ये गव्हर्नमेंट जे कॉलेजेस आहेत त्याच्या 15% जागा या AACCCच्या माध्यमातून भरल्या जातात. आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीज म्हणजे बनारस हिंदू युनिव्हर्सिटी असेल, NIA असेल व इतर ज्या काही युनिव्हर्सिटी आहेत, त्याचबरोबर डीम्ड युनिव्हर्सिटी ज्या आहेत या डीम्ड युनिव्हर्सिटीच्या सुद्धा संपूर्ण जागा या AACCC या वेबसाईटवरूनच सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून भरल्या जातात. आता अदर स्टेट जो कोटा म्हणजे अदर स्टेटमध्ये बरेचसे विद्यार्थी, महाराष्ट्रातील बरेचसे विद्यार्थी हे अदर स्टेटमध्ये सुद्धा BMSच्या अनुषंगाने ॲडमिशन प्रक्रियेमध्ये भाग घेतात. तर त्यामध्ये अदर स्टेटमध्ये मग कर्नाटक असेल, MP असेल, तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल, गुजरात असेल, राजस्थान असेल, उत्तर प्रदेश असेल, म्हणजे अदर स्टेटमध्ये ज्या काही BMSच्या जागेसाठी महाराष्ट्रातील विद्यार्थी जे ॲडमिशन प्रोसेसमध्ये भाग घेतात त्यासाठी त्या त्या राज्यात आपल्याला तिथलं रजिस्ट्रेशन करावं लागते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की कर्नाटकमध्ये 85 BMS colleges आहेत, MPमध्ये 21 आहेत, तसे वेगवेगळ्या प्रकारचे जे कॉलेजेस आहेत. तर यामध्ये अदर स्टेटमध्ये गेल्याच्या नंतर कर्नाटक आणि MP या दोन राज्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी हे जास्त प्रमाणात BMS करण्यासाठी जातात. तर कर्नाटक राज्यामध्ये विद्यार्थ्यांना 16 ते 18 लाखाचं पॅकेज दिलं जातं आणि त्या पॅकेजप्रमाणे BMSची फी घेतल्या जाते. त्याचप्रकारे MPमध्ये सुद्धा अशाच प्रकारे प्रक्रिया राबविली जाते. ज्यावेळेस ऑल इंडिया कोट्याच्या माध्यमातून जागा भरल्या जातात त्यावेळेस ज्या कॅटेगरी आहेत त्या फक्त 5 प्रकारच्याच कॅटेगरीचा विचार होतो. SC, ST, OBC, EWS आणि ओपन या एवढ्याच कॅटेगरीचा विचार केला जातो. OBCमध्ये ज्या इतर कॅटेगरी येतात म्हणजे महाराष्ट्रात ज्या NT, VJNT, SBC या ज्या काही कॅटेगरी आहेत या ऑल इंडिया कोट्यामध्ये OBCमध्येच पकडल्या जातात. त्याचबरोबर SEBC ही कॅटेगरी EWS किंवा ओपनमध्ये पकडल्या जाते. एकंदरीत BMSची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये जी राबवली जाते, तर डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये जी प्रक्रिया राबवली जाते त्याच्यामध्ये डीम्ड युनिव्हर्सिटीचे जे कॉलेजेस आहेत त्याची जी प्रक्रिया आहे ती सुद्धा AACCC या वेबसाईटवरूनच राबवली जाते. आणि यामध्ये डिपॉझिट 50,000 रुपये हे जमा करावे लागतात. हे डिपॉझिट फक्त 50,000 रुपये अशाच वेळेस परत मिळते की ज्यावेळेस आपल्याला ॲडमिशन मिळाली आणि आपण कॉलेजला रिपोर्टिंग केलं तर, किंवा या संपूर्ण प्रक्रियेत आपल्याला कोणत्याही प्रकारचं जर कॉलेज लागलं नाही तर तुमचे जे डिपॉझिटचे 50,000 रुपये ते परत मिळतात. परंतु सेकंड राऊंडनंतर तुम्ही जर रिपोर्टिंग केलं नाही, कॉलेज मिळू नये, तर जे 50,000 रुपये डिपॉझिट आहे ते शासनाला फॉरफिट केल्या जातात. तर एकंदरीत BMS करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण BMSची जी प्रक्रिया आहे ती संपूर्ण प्रक्रिया यामध्ये आपण मांडलेली आहे. पेड काउन्सिलिंग आमच्या काउन्सिलिंगमार्फत सुरू आहे. ज्या कुणाला इतर राज्यात ॲडमिशन्स करायचे असतील तर त्या अनुषंगाने आपण प्रत्यक्ष ऑफिसला येऊन भेटावे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे जे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क साधावा. धन्यवाद.